सीताफळ आहेत आपले आले वाशी मार्केटला माल चालू आहे, पाठवू राहिलोय. माल कस काय ते पहा बरं. आणि तुम्ही पण सीताफळ खायला या बरं का, भरपूर पिकलेले आहेत इकडे सीताफळ. हे काय आता इथं आहे ना वडील येतं आणि सीताफळाची छाटणी करू राहिले, त्यांना काही झाडावर चढता येत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही ना बाकीचे तोडू राहिले सीताफळ आणि ते ब- छाटणी करत कॅरेट भरू राहिले. तर गाडी येणार आहे थोड्या वेळाने. आणि हे पहा का अशी नुकसान होती पावसामुळे गाडी आली नाही ना, त्याच्यामुळे बाकी चांगलं चांगलं शलका माल आहे ना अं, पिकून गेला. हा शलका माल सगळा पिकून गेला आणि खराब. आता इथं काही खाऊ शकत नाही. आणि तुम्ही या सीताफळ खायला. हे बघ, आपला या हा बाग आहे सीताफळाचा. ओके सीताफळ आता इथं तो तोडलेला आहे माल. इकडं आहे ना मंडळी आणि मुलगा आहे ना सीताफळ तोडू राहिले. हा बाग बघा बरं कसं काय आपला हा बाग आहे. आणि इथं अगदी लहान मुलगा हा तर तुम्हाला आहे ना शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मध्ये असतोच माझ्या संग. हा बाल बारका मुलगा आहे, टाटा कर भाऊ. आणि मंडळी आणि दो हे सीताफळ तोडीते आणि मी पण तोडू लागलो. याच्या आमचं वजन असल्यामुळे ना झाडावर काय करता येत नाही.
हा, कायचे नुसते हिडेव काढी ते हिडेव आम्हालाच तोडावं लागत.
आणि नाही हो तसं नाही काय, नाही नाही व्हिडिओ नाही विषय. आता वजन वजनावाला माणूस जर वर गेला आणि जर मोडली फांदी तर जाईल ना कमरात मोडून.
असं खाली
त्याच्यामुळे ना लहान मुलाला आहे ना वर चढ चढवले आणि आम्ही खालून सीताफळ जेवढे हात पुरते तेवढे आम्ही स्वतः काढत होतो.
हे खाली बरं.
आणि तो काढ काढतोय वरचे वरचे. हे आता असे असे काढत होतो आम्ही हात जेवढा पुरता पुरतोय तिथवर. आणि ते बारका काढित अरे
मीच गाडी ते दरवेळेस ते कामावरच असते तो.
पण आज सुट्टी जास्त काढू लागत होय ना, आज आहे ना आज सुट्टी, त्याच्यामुळे आहे ना घरी काढू लागायला.
हा,
हा तू काढायची मान्य आहे, पण मी आज सुट्टी दिवशी तर मदत करतो ना.
मला तोडावं लागत. अरे काका.
हा असं माल आहे मित्रांनो, काय सांगायचं, पावसामुळे ना भरपूर नुकसान झाली आमची. पण जाऊन दे आता, पावसाची पण गरज आहे ना आपल्याला. आणि सीताफळ निम्याची निम्या साईडला काढून टाकावं लागतील. या तुम्हाला आहे ना बाग दाखवतो सीताफळाचा. इकडे बाग बाग आहे आपल्या सगळा. आणि जास्त पाऊस झाल्यामुळं सीताफळाची झाडं आहेत ना ते असे पिवळे पडले तर जास्त पाऊस झाल्यामुळं. पाणीच त्याला आहे ना भरपूर लय पाणी झालं ना त्याला, प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाला त्याच्यामुळे सगळे हे झाले नुकसान नुकसानच आहे. हे पहा आता सीताफळ सगळे असे माल येते. पावसामुळे ना गा काढ काढे नाही तर उशीर झाला काढायला, त्याच्यामुळे बाकी सगळे पक्षी बिक्षी सगळे खाते सीताफळ. हे काय सगळं हे झालंय.
आणि आता का कांद्याचं काम चालू आहेत आमचे, आणि हे पण चालू आहे सीताफळाचं, पाऊस पण चालू सगळ्याचे. आणि अजून एक तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आपलं आहे ना हे हे पोल्ट्रीचं शेड आहे. आपण गावरान कोंबडी असते आपल्याकडं, एक हजार ते अकराशे पिल्ल बसते, कोंबडी बसते याच्यात, तेवढ्या मापाचे शेड आहे, एक हजार स्क्वेअर फूट ना. आणि पावसाचं पण वातावरण झालं, गाडीवाल्याला पण फोन केला, आता गाडीवाला पण येईल आणि गाडी भरून दिल्याच्या नंतर मग झाली निवांत आज थोडस.
इडांचं काढा वरचं
शेतकऱ्याला कसलं सण कसलं काय पहा, आज सुट्टीच्या दिवशी सुद्धा आहे ना, म्हणजे याच्या दिवशी सुद्धा आराम नाही कशाचा, नुसतं काम उठलं का काम.
वरचं कसं
आणि पावसामुळे पण बघ आता बायको नुसती म्हणजे सीताफळ पिकले तर सीताफळ पिकले तर उशीर झालाय तोडायला. आता ते काय माझ्या हातात आहे का? हा आता झालं, आता जे आता काय जास्त कॅरेट नाही, गाडीवाल्याचे मापाचे कॅरेट आहे तर मापापेक्षा जास्त नाही कॅरेट बोलू शकत माणूस.
मग जास्त कॅरेट सांगायचे ना.
आणि जेवढे कॅरेट आहेत तेवढेच मापाचे कॅरेट बोलू शकतो नाही का. आता उद्याच्याला पण परत गाडी काढायची आपल्याला. हा आज आज ते याच्यात नाही जाऊ राहिले सगळे, उद्या तोडू. बघा असे मच्छर चावते तर बघा कसे गांधाड आले तर मच्छर चावून सुखच नाही कोणचं अजिबात, सगळे मच्छर नाही तोडे नाही बघा ना.
चला आता असं कर, हे मी म्हणा हा कर चालू मी बोलते. चला आता झाले, भरपूर झाले ते, परत उरते.
हा परत आता आपल्याकडे कॅरेट पण नाही इथं, आणि जेवढे कॅरेट आहेत तेवढेच आपण माल भरणार आहे. जास्त जर तोडला तर उद्याच्याला परत ते पिकून जाते. चला आता आपण आहे ना गाडी आता आली का गाडी भरून देऊ.
चला मित्रांनो, झाले तोडायचे आता, आम्हाला सपोर्ट करा.
चाललो मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करा. आमची शेतकरी जोडी तुम्हाला आहे ना असे छान छान शेतातले व्हिडिओ ना घेऊन येत जाऊ आम्ही. आमचे कॉमेडी पण असतात मुलाचे आणि माझे आणि मंडळीचे पण व्हिडिओ, आणि तुम्हाला असे पण लॉंग व्हिडिओ पण आहे ना असेच आणि जाऊ शेतातले सगळे, आणि आम्हाला ना सपोर्ट करा. हाय बाय.
चला जातो आता, टाटा.